हाय लाईन वाली कोण? हा बी सामना उशिरा पाशिरा झाला सुरू. अरे.
पाय, पाय, पाय रे. अरे पाय. सर, पाय.
हा, पंचाचा निर्णय अंतिम राहील. पंचाचा निर्णय.
Video, video, video.
मागं मागं व्हा. पंचाला काही घेणं नाही, देणं नाही. हा. अरे वा. ओ अरे गजूची जान. अरे शांत, शांत राहा. खेळ खेळा कबड्डीचा. गजू, गजू खरवाळा भावाचा.
एका टाइम बोला, टेक्निकल पॉइंट दोन्ही टीमला वॉर्निंग हा.
हा, शांततेने खेळा दोन्ही संघ. पहिल्याला घ्या द्या, पलीकडे पाय जाऊ देऊ नका. रिठद वर्सेस गोपनी. दोन्ही संघ तयार राहा, दोन्ही संघ. गोपनी वर्सेस रिठद, लगेच तयार राहा. अरे या ना म्हणा, एक जण बोला.
सेकंड वॉर्निंग का दुधाळावाले, एकच बोला, हा. डबल टेक्निकल पॉइंट येईल, हा आता.
मस्त खेळा, शांततेने खेळा दुधाळा संघ. तुमचा संघ बी कमी नाही, पण शिस्तबद्ध खेळा. पुन्हा सेलू. चढावड, चढावड, दोन्ही संघामध्ये रेड आहे, डिफेंडर आहे.
आमो.
Check, check.
हा, रेड आउट, पॉइंट सेलू मानवत. फुंकट बाहेर गेला रे, झाप बाहेर गेली. आता झाप मारायची असते. हा, बघूया भाऊ पुन्हा रे.
ज्ञानू.
चढाई करून वापस. वाघळूचा बी, आपल्या दुधाळ्याचा बी संघ धीरे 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 धीरे. हा सामना जी चालू आहे, सारखे संघ आहे भाऊ सेलू मानवत. तुम्ही बी एक जण बरोबर सेलूवाले. चला, गजूल उठवा, गायकवाडले उठवा, थपल्या खांदी. लयच पाणी पिलं गेलं त्यांना रागाने. जा, जा का दुधाळा. ते बी चढाई करून वापस आले, चांगली रेड मारली, नंबर चौका.
Red out, red out.
अरे बोल नका, बोल नका. पंच बोल नका. अरे गजानन गायकवाड आता उठलेले आहेत. अरे वा रे गजू गायकवाड. टापोटा.
ए दोन्ही पंच जरा अंतर अंतर व्हायला रे, आम्हाला दिसत नाही. शकील थोडं मागं पुढे व्हा दोघं जण. आज हो ना कव्हर थोडे थोडे जरा एक बोनसवर व्हायचं, एक जण इकडून व्हायचं, आम्हाला दिसतंय. गजानन गायकवाड आता उठलेले आहेत भाऊ. दोन्ही संघाला सूचना, पंचाचा निर्णय. बहुत बड़ी गलती हो गई, पॉइंट ढूंढो. नेमका सामना रंगात यायचा तर इतका इतकी झाली. वा रे वा, अरे लाव का
कॅप्टन एकदम बोला, लास्ट वॉर्निंग हा.
अर्धा उड्या मारल्या त्याला. तपल्या खांदी गायकवाड उठले होते, पण ते बोन आउट झाले. लय गडबड केली. अरे काय घोर नाही, काय घोर नाही. पॉइंट टू दुधाळा वाघ्या.
हे चक्रे.
पुन्हा नंबर बा दुधाळा. य पुन्हा प्रयत्न. धीरे धीरे खेळा, धीरे धीरे दोन्ही संघ.
अरे एकदम बोला, तुम्हाला लास्ट वॉर्निंग आहे दुधाळा.
मस्त रे मस्त.
पुन्हा पॉइंट दुधाळा. गजानन गायकवाड पुन्हा रोड मध्ये आलेले आहे. तोडून मोडून घेऊन टाक, तोडून मोडून घेऊन टाक. वा वा धरला भाऊ दुधाळा संघ. गायकवाड. हा फिल्डिंग. चला जा, चला जा शेलवाले. आयच्या नंतर जाणारी हाफ टाइम दिलास रे, नंतर जाणारी हाफ टाइम दिलास रे.
हाफ टाइमची लास्ट रेड हिचे भाऊ आता गायकवाड. हा हाफ टाइम. पुन्हा गजानन गायकवाड जरा चपटे झाले. बोला कोणाले? नाही रे, जाऊ दे तिकडं. का रे, काही म्हणतात आणता का रे घुसपट? जे नाही चालत ते बी आणतात, चालते ते बी आणतात. हा नाही नाही, काही नाही म्हणतात. पंच कमिटी म्हणतात म्हणून नका. सामना चालू आहे, सामना चालू आहे. डोळ्याचे पारण पाहा तिकडं कसा खूपशे सामना चालू आहे. अरे हो रे जय, असं एवढ्या पुढं का? हा, किती पॉईंट आहेत? 2 पॉईंट सेलू मानवत. काही टीम टाकली दुधाळेवाल्याने येड्याची जत्रा. हो.
मस्त रे, क्लिअर.
मोकळी माणूस करायचा मोकळी. समोरच्या संघाला तयार व्हाय गोपनीवाले, रिठदवाले झोपले जागी व्हा.
दुर्ग्या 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 नेण्या.
चला रेड घ्या दुधाळेवाले. 1 पॉईंट दुधाळा.
सर पाठलाग कस काय?
ए गडी मारल्यावर पाठलाग नको रे करा जाऊ.
घरी उठला नव्हता सर.
हा चला जा. पंचाचा निर्णय अंतिम राहील. यारे काय याचं नाव आहे का ते? हा सामना सुरू झाला, चालू झालेला आहे.
नाही ना मागाय रे.
वा रे वा बाटला, मागून काय करायला लागले? घुसडगुड घुसडगुड चालू आहे. वा वा, खेळण्याचा टेक्निक सेलू. पुन्हा पॉइंट सेलू. लफडे पे लफडा. काय दुधाळ्या वेळेत ती क्या ठेकड्या समोर जाऊ का राव पकडतातच. पॉईंट गेल्यावर गजू पाणीच पिते ढस ढस. मग ताव काढते, मग फेकते मग. अरे वा रे वा.
सर दोन, सर दोन, सर दोन, तीन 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 तीन.
हा पॉईंट पहा.
बसत रे, बसत रे.
ए सवार माग वार मुकाट्यान थांबा. ओके, सामना सुरू झालाय, सुरू झालेला आहे. वा रे वा सेलू. होय, नंबर 10 दुधाळा. आता गजानन गायकवाड शांत झालेले आहे, एकदमच करून पडले पहिल्याच रे. क्लिअर बोनस करायला. आणि आता शेवटचे 5 मिनिटं आणि कोण जो आहे तोच आहे 8-6. शेवटचे 5 मिनिटं राहिलेले आहेत, लावा ताकद. धंदाच ते झालाय, झोपत तेच बोलणं सुरू राहते. हा टाइम जुळवा महाराज. हा तसं बेरा मला दिसते असं. वारे वारे अरे तुमचे बोलायचंच काम नाही, रेफरी आहेत ना. ते गजून कशी लप धरली पा ते पा. अरे दुधाळ्यावाले आपले तुम्ही कशाला बोलता? चार रेफरी आहेत, चार. एक जण बोला, टेक्निकल पॉईंट देण्यात येईल. हो, पुन्हा म्हणसाल कसं झालं काय झालं. गजानन गायकवाड चढाई करून वापस आलेले आहेत, समोरकर बी वापस आलेले आहेत.
दुधाळावाले दादा टेक्निक वाले लास्ट वार्निंग का तुम्हाला.
वारे झलक असा बोल नका बोल. हा सुपर रे, 4 पॉईंट बाभुळगाव, 4 पॉईंट. हा सच्चे चार, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चार, वारे वा, सुपर चौका मारलेला आहे Selu. Time out, time out. हा टाइम. पुन्हा सामना सुरू झालो.
सेलूवाले एकदम बोला.
सर सर पहा किती.
हा त्यांची जबरदस्त कॅच. पॉईंट बोला सेलू. नाही हल्ला होता पण सपोर्ट नाही, त्याने हात नाही धरला. चौका मारला त्याने, चौका. शेवटचे 2 मिनिटं. सेलू 11, दुधाळा 8. हा टाइम आउट घेतलाय दुधाळा. समोरचा संघ गोबरी वर्सेस रिटर्न. टाइम अगदी थोडं राहिलंय. हे भाई तुम्ही हात या. टेलर बी कबड्डीचा आस्वाद घेत आहे टेलर. त्याच्या अंगावर रप्प रप्प पडले, हात धरायचा.
हा, बघूया भाऊ. 1 पॉईंट, 1 पॉईंट दुधाळा. हा, बघूया भाऊ. बघूया आता शेवटच्या क्षणात सामना काय होतोय. दुधाळा 9 आणि सेलू 11. 9-11. खाली बसा हो रंगाराम, खाली बसा रंगाराम.
आहे, आहे.
अरे वा, हा, डायरेक्ट गेला. Point to Selu. Point to Selu. टिकवाले लय माइंड पाहिजे. हा, बघूया नंबर 7 दुधाळा. करो या मरो. अरे. Point to Selu. हा. 3 पॉईंट. हा. आहे लास्ट रेड, शेवटची रेड हिच्या भावाचा. ओके, सोडून द्या.